नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूर ते मुंबई विमानसेवेची प्रतीक्षा संपली, राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी, तारखेकडे लक्ष द्या. सोलापूर शहरातून मुंबई, बेंगलोर, दिल्ली अशा मोठ्या शहरांमध्ये विमानसेवा सुरू होणं आवश्यक असल्याची मागणी वारंवार होत होती. परंतु सोलापूर मुंबई सोलापूर विमानसेवा नसल्यानं अनेक उद्योजकांची प्रचंड अडचण होत होती. उद्योजक सोलापुरात येण्यास तयार असूनही केवळ विमानसेवा नसल्यामुळे यात अनेक अडथळे येत होते. यावर उपाय म्हणून आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केंद्रीय वाहतूक विमान राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोलापूर मुंबई सोलापूर विमानसेवा सुरू करण्याची मागणी लावून धरली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सोलापूर दौऱ्यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी विमानतळावर भेट घेऊन याबाबत पुन्हा चर्चा केली होती. यानंतर सोलापूर मुंबई सोलापूर विमानसेवा लवकरच सुरू करू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह सोलापूरकरांना दिलं होतं. यानंतर आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करून विमानसेवेबाबत प्रयत्न केले. त्यांच्या या प्रयत्नांना यश आलं असून राज्य मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीत वायबिलिटी फंड देण्याचा निर्णय झाल्यामुळे सोलापूर मुंबई विमानसेवेच्या प्रयत्नांना मूर्त स्वरूप आलं आहे. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे लवकरच सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होणार आहे.
मी सर्वप्रथम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ व सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांचा आभार मानतो की सोलापूरकरांची जी अनेक वर्षाची मागणी होती की सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू झाली पाहिजे, आज त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने व्हीजीएफ फंडिंगसाठी मान्यता दिली आहे. त्यामुळं दीर्घकाळ टिकणारी विमानसेवा सुरू होण्याबाबतचा मार्ग आज अखेर मोकळा झालेला आहे. आजच्या मंत्रिमंडळामध्ये व्हीजीएफसाठी जवळपास सतरा कोटी पंच्याण्णव लाख रुपयाची तरतूद महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. स्टार एअरलाइन्स घोडावत एंटरप्राइजेससाठी ही तरतूद केलेली आहे. यातून सोलापूर मुंबई असेल, सोलापूर पुणे असेल व सोलापूर पुणे मुंबई असेल ह्या हवाई मार्गासाठी विमानसेवा लवकरच सुरुवात होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे.
याचा सोलापूरकरांना काय फायदा होईल?
निश्चितच सोलापूरच्या तरुणांना जे अनेक वर्षापासून मागणी होती की सोलापुरात I T company यावे, अनेक उद्योजक यावे, यासाठी ही विमानसेवा खूप गरजेची होती. सोलापूर हे देशातल्या मोठ्या शहराला जोडणं खूप गरजेचं होतं. जगभरातनं जे लोक पर्यटनाच्या माध्यमातून असतील किंवा व्यवसायासाठी असतील, हे सोलापूरला येण्यासाठी ही विमानसेवा अत्यंत महत्त्वाची आहे. आणि शासकीय योजनेच्या मदतीतनं ही मान्यता मिळाल्यामुळं त्याचे दर लोकांना परवडणारे असणार आहेत. याचा खूप मोठा परिणाम फायदा सोलापूर.
अ, साधारण कधीपासून अ, ही विमानसेवा सुरू होईल असं अपेक्षित?
दादा, साधारणतः.
किमान ऑगस्ट अखेरच्या आत याची तिकीट विक्री किमान सुरू व्हावी अशी आमची अपेक्षा आणि त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करतोय. आजच अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब यांच्याशी देखील बोलणं झालं, मुरलीधरांना मोहोळ साहेब यांच्याशी बोलणं झालं, स्वतः पालकमंत्री याबाबतचा पाठपुरावा करतायत आणि किमान आठ ते पंधरा दिवसात ह्याची तिकीट विक्री होण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.